नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जिंदाल कंपनीला भीषण आग, मुंडेगाव येथे नागरिकांनी दाखवली मानवतेचे जिवंत उदाहरण. मुंबई नॅशनल हायवे लगत असलेल्या जिंदाल कंपनीमध्ये रात्री 1 ते 2च्या सुमारास भीषण आग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. आग मोठ्या प्रमाणावर पसरल्याने तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठ्या वित्तहानीची शक्यता वर्तवली जात आहे. या संकटाच्या क्षणी गावकऱ्यांनी केलेले साहस आणि तत्परता कौतुकास्पद ठरली. सर्वप्रथम गोकुळ बाळासाहेब राव यांनी त्वरित जेसीबी मशीन उपलब्ध करून दिली, ज्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यास मोठी मदत झाली. स्थानिक लोकांनी देखील पुढे सरसावून मोलाचे सहकार्य केले. ग्रामपंचायत सरपंच विनायक चंद्रकांत गतीर, हितेश बुदा हंबीर उपसरपंच, कृष्णा अंबादास दुभाषे ग्रामपंचायत सदस्य जनार्दन गतीर, ऋषिकेश वसंत गतीर, संदीप दुभाषे, सुनील गतीर, नितीन हंबीरराव, सुभाष गतीर, सुनील तांगडे, लक्ष्मण गतीर, मच्छिंद्र दळवी, मुन्ना हंबीर, वसंत गतीर आदी ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत कार्यरत कर्मचारी आणि मदत पथकास मोलाची मदत केली. या आग विझवण्याच्या मोहिमेत महिंद्र कंपनीचे फायर ऑफिसर यांनी देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुका अध्यक्ष हरेश चौबे तसेच अशोकराव गणेश जगदाळे व इतर सर्व सदस्यांनी घटनास्थळी हजर राहून मदत कार्याची माहिती घेतली व सहकार्य केलं. ही घटना स्थानिकांच्या एकतेचे आणि तत्परतेचे जिवंत उदाहरण ठरली असून सर्व संबंधितांचे ग्रामस्थांकडून विशेष कौतुक करण्यात येत आहे. ही आग कशामुळे लागली याचा तपास सुरू करण्यात आला आहे. प्रतिनिधी गोकुळ बाळासाहेब राव, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.